ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मी दिग्दर्शित केलेला माझा पहिला सिनेमा भेरा हा मालवणी सिनेमा, वास्तववादी सिनेमा येत्या एकवीस मार्चला रिलीज होतो आहे. आम्ही अठ्ठावीस फेब्रुवारीला सिंधुदुर्गातल्या नाट्यगृहांमध्ये हा रिलीज केला. याचं कारण तिथे सिनेमागृहांची संख्या कमी आहे आणि जास्तीत जास्त मालवणी माणसापर्यंत हा पोचावा म्हणून आम्ही तो केला. सिनेमा जरी मालवणीमध्ये असला तरी ती फिल्म ही अत्यंत संवेदनशील विषयावर आहे. कोविड काळात, कोरोना काळातल्या आपण अनेक कथा बघितल्या, वाचल्या, पण एका मूकबधीर मुलाची काय अवस्था झाली असेल जो एका रिमोट गावात राहतो, एरवीच त्याला कोणाशी बोलता येत नाही, कोणाला कोणाचं ऐकायला जात नाही, अशा एका मुलाची काय अवस्था झाली असेल ही व्यथा मांडणारा असा हा एक सिनेमा आहे. आणि गेले दीड वर्ष आम्ही अनेक फेस्टिवल्समध्ये हा सादर केला आणि आमचा आम्हाला आमच्या प्रयत्नांना, धडपडीला चांगलं यश मिळालं. आत्तापर्यंत हा cinema Cannes film market, Pune international film festival, Chandrapur film festival, Stuttgart Germany, Asian film festival अशा सगळ्या ठिकाणी दाखवला गेला आहे. काही ठिकाणी त्याला अवॉर्ड्स मिळालेले आहेत. आणि हा सिनेमा आम्ही फेस्टिवल सिनेमा म्हणून किंवा आर्ट्स आर्ट फिल्म म्हणून किंवा नंतर नंतर आल्यावर आम्ही बघू असं तुम्ही न करता आम्ही हा सिनेमा मोठ्या पडद्यावर अनुभव द्यायला बनवलेला आहे. तुम्हाला जर कोकणची प्युरिटी, एक प्रामाणिक कलाकृती बघायची असेल, एक वास्तववादी सिनेमा बघायचा असेल, अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही या सिनेमाला नक्की जा. एकवीस मार्चपासून हा सिनेमा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात येणार आहे. Thank you.